नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आजची सकाळ झालेली आहे लास वेगसमध्ये. येस, आम्ही आत्ता सध्या nevada राज्यात आहोत, अमेरिकेतल्या लास वेगसमध्ये आहोत आणि 4-5 दिवस जरा आजूबाजूची राज्य इथली फिरायची आहेत. तर पहिल्यांदा म्हणजे काल रात्री आम्ही इथं पोहोचलो, पण येताना दरवेळी तेच तेच एअरपोर्ट, मग आम्ही चेक इन करणार आणि त्या सगळ्या प्रोसेस मी मुद्दाम फिल्मिंग नाही केल्या, कारण ऑलरेडी तुम्हाला मेक्सिकोच्या वेळी आणि याच्याही आधी खूपदा त्या दाखवलेल्या आहेत. त्यामुळे म्हटलं यावेळी डायरेक्ट हॉटेलमध्ये पोहोचल्यावरच व्हिडिओ करूयात. हॉटेलमध्ये रात्री पोहोचलेलो आहोत आणि हे हॉटेल रेंट केलेलं आहे. हॉटेल सहारा असं या हॉटेलचं नाव आहे. खूपच सुंदर हॉटेल आहे. मी तुम्हाला रूम टूरसुद्धा देणारच आहे. आणि आम्ही फक्त तिघेच नाही आलेलो आहोत यावेळी, तर आमच्यासोबत आमची मित्रमंडळी आहेत. म्हणजे आम्ही एकूण 3 कुटुंब आहोत आणि एकूण 8 जण आहोत. त्यामुळे खरं तर या ट्रिपमध्ये खूप मजा येणार आहे, कारण आम्ही सगळ्यांमध्ये मिळून एकच कार रेंट केलेली आहे, तर सगळीकडे एकत्र फिरता येणार आहे. मी तुम्हाला एक छोटीशी या रूमची टूर देते आणि त्याच्यानंतर आपण बाहेर पडूयात. हा एंट्रन्स आहे या रूमचा आणि त्यानंतर इथं बाथरूम, शॉवर एरिया वगैरे खरंच खूप मस्त आहे. मला खूप आवडली आहे. एवढ्या हॉटेल्समध्ये राहतो पण हे जरा विशेष वाटलेलं आहे. खूपच मोठी अशी ही रूम आहे. आणि अलेक्झांड्रिया असं आम्ही हॉटेलमध्ये ज्या भागात आहोत त्या भागाचं नाव अलेक्झांड्रिया असल्यामुळं मला असं वाटतंय ते जुन्या काळातल्या यांच्या राण्या वगैरे तसं त्यांनी हे करायचा प्रयत्न केला इथं इंटेरियर. छोटासा फ्रीज, कॉफी मशीन जे नेहमी असतं ते. पण ही जी बसायची अरेंजमेंट आहे ना, रॉयल वाटते एकदम. आणि ते वरचं झुंबर वगैरे छोटंसं. <laughs> एक्झॅक्टली असंच बसण्यासाठी हवी ते.
हो, पण हे इकडनं ठीक आहे, हे जास्तच वर होतंय.
ते जास्तच वर आहे, बरोबर. बारीक बारीक हे जे डिटेलिंग आहे ना, हे लॅम्पच्या डिझाईन्स वगैरे खूप सुंदर आहे. आता आपण इथून पहिल्यांदा जायचं आहे ब्रेकफास्ट करायला. हॉटेलचा ब्रेकफास्ट नाही आहे, त्यामुळे बाहेर वगैरे बघणार ब्रेकफास्ट. आणि त्यानंतर hooverdamला जायचं आहे. hooverdam काय आहे त्याच्याविषयी सगळं मी तिथं गेल्यानंतर सांगेनच तुम्हाला. आता चेकआउट करायचं आहे. टायगर कसा दिसेल?
स्पीड ब्रेकर कुठे आहे? स्पीड ब्रेकर पाहिजे मला. 15 मैलची एक्झिट घेतली ना आपण.
ही आमची कार आहे, जी सगळ्यांसाठी एकच कार केली आहे मी म्हणाले होते ती. आणि स्टारबक्सला आत्ता आम्ही आलो आहे सकाळीसाठी, सकाळच्या ब्रेकफास्टसाठी.
नाव कुठं घेतोय?
दिखाय ना.
तुला लावले, आता लावलंय.
स्टारबक्समधून खाऊन झाल्यावर आम्ही बाहेर पडलोय. आता आपण hooverdamला जायचंय. hooverdam थोडंसं लांब आहे इथून, 15-20 मिनिटं, जास्त पण नाही. चला बिल आत बसा.
पहिले तू, मग आम्ही.
हा सगळा जो रस्ता आहे सगळीकडे जाताना डोंगर दिसतात. मध्येच सोलर फार्मिंग पण दिसलेलं आहे. सोलर पॅनल्स खूप मोठ्या प्रमाणावर इथं लावलेले दिसतात. आणि अजून समर वगैरे सुरू झाला नाहीये, त्यामुळे मला असं वाटतं एकदमच उजाड दिसतंय की हे असंच असतं माहिती नाही मला. पण एकंदरीतच असं फार ओसाड उजाड डोंगर जसे असतात तसे आत्ता तरी दिसतायत. आता आपण hooverdamच्या त्या गेट जवळ येऊन पोहोचलोय, गाडी पार्क करायची आहे.
हो, इथेच पार्क करायची आपल्याला.
ओके चला, बेस्ट.
सामने पार्किंग.
आता उतरायचं.
हे इकडे.
कार पार्क केली आता आम्ही इथे आणि यांचं जे पार्किंग आहे, ज्या बिल्डिंग्ज आहेत त्या सगळ्या ना त्या डोंगरांमध्ये मर्ज झाल्यासारख्या वाटतायत, कारण त्या त्याच रंगांच्या तयार केलेल्या आहेत. एकंदरीत असं वाटतं की इथं खूप छान हा अनुभव असणार आहे. Amerikecha nevada राज्यातल्या बोल्डर सिटीतलं हे धरण आहे. कोलोरॅडो नदीवर बांधलेलं धरण आहे. 1931 ते 35 या दरम्यान याचं बांधकाम झालेलं आहे. म्हणजे खूप जुनं असं हे धरण आहे, म्हणून तर याचं ऐतिहासिक महत्त्व आहे. ज्यावेळी आम्ही ही ट्रिप ठरवत होतो त्यावेळी आवी म्हणाला की पहिल्यांदा तर मला hooverdam बघायचा. मला एवढं त्यावेळी माहिती नव्हतं, पण अनेक हॉलिवूड मूव्हीजचं इथं फिल्मिंग झालेलं आहे. ट्रान्सफॉर्मर वगैरे मूव्हीज तुम्हाला सुद्धा माहिती असेल. मी तेवढी फॅन नसल्यामुळे मला फार डिटेल माहिती नाहीये, पण खूप फेमस ठिकाण आहे हे. इथं एक जलविद्युत प्रकल्प सुद्धा आहे. arizona, कॅलिफोर्निया, nevada या राज्यांना वीज पुरवठा होतो आणि पूर यायचे, विनाशकारी पूर असायचे अगदी, तर ते रोखण्यासाठी कोलोरॅडो नदीवर प्रामुख्यानं हे धरण बांधलं गेलं आणि मग शेती, उद्योगधंदा या सगळ्यांनाच याचा आता चांगला उपयोग होतोय.
इथं टेम्पररी आहे ना धरण बांधलेलं, हे धरण बांधायच्या आधी मग ते धरण बांधून तिकडून बोगदे काढलेले असे आणि खाली पाणी सोडलेलं.
हां, ओके.
हे धरण बांधलं, मग ते तिथलं डायनामाइटने धरण फोडलं आणि मग इकडे पाणी आलं सगळं.
हां, हां, हां. ओके.
आणि याचं सगळ्यात खासियत आहे खाली याचे जे इलेक्ट्रिसिटी जनरेशन सेंटर्स आहेत ना, ते खूपच भारी बनवले. दोन्ही बाजूनी बोगद्यातनं पाणी जातं आणि तिकडं इलेक्ट्रिसिटी जनरेट होती.
आज ऊन खूप आहे इथं आणि तेवढंच वारं सुद्धा आहे. मी जस्ट नम्रताला म्हणतेय की बरं झालं मी टोपी आणली आहे आणि असं म्हटलं आणि ही क्लिप फिल्मिंग करता करता बंद केली तर टोपी माझी धरणात उडून गेली.
हे जे धरण आहे हे इंजिनिअरिंगचा एक उत्कृष्ट नमुना मानलं जातं. याचं कारण म्हणजे खूप कामगारांनी कष्ट घेतलेले आहेत. महामंदीच्या काळात हे धरण तयार केलं गेलेलं आहे. त्यावेळी शेकडो कामगार मृत्युमुखी सुद्धा पडलेले आहेत. आणि हा जो ब्रिज दिसतोय तो पूल, तर ते सगळं गुरुत्वाकर्षण आणि ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून बांधला गेलेला हा पूल असल्यामुळं हे खूप विशेष ठिकाण आहे. ही जी कमान दिसते आपल्याला तर ती 726 फूट उंचीची आहे आणि त्याच्यावरचा जो पूल दिसतोय तर तो सुरू पूल आहे. त्याच्यावरून सगळी वाहतूक व्यवस्थित आजही सुरू आहे. म्हणून तर हा एक उत्कृष्ट नमुना त्याचसाठी मानला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पश्चिम गोलार्धात कॉन्क्रीटचं बांधकाम झालेलं असं त्यावेळचं हे एकमेव आणि मोठं असं धरण होतं आणि त्यानंतर अशी बांधकामं होत राहिली. पण त्या काळाच्या मानानं हे खूपच मोठं असं धरण आहे, खूप युनिक असं धरण आहे. आता इथून आपल्याला ग्रँड कॅन्यनला जायचं आहे. grandcanyon Arizona राज्यात आहे, त्यामुळे nevada राज्यातून आता आपण अरिझोना राज्यामध्ये प्रवास करणार आहोत. पण जाण्याआधी इथलं एक फ्रीज मॅग्नेट घ्यायचं आहे, आठवण म्हणून मी अशा गोष्टी घेत असते. तर आम्ही आता इथल्या गिफ्ट शॉपमध्ये चाललोय जिथं आपल्याला हे फ्रीज मॅग्नेट मिळेल.
और चलो अभी जल्दी जल्दी अगला 4 घंटे का अपना.
Hey, look, I got you a free
drive आहे.
तुझ्या फ्रेमचा कलर हाच असला ना तर ते
Why? I want to go to hotel.
आम्ही कुठलं मॅग्नेट घेतलं ते दाखवते.
हे बघ.
बिल्वा आपलं मॅग्नेट दाखव रे बिल्वा.
That
कशाच आहे रे हे? काय
Grand Canyon.
ए grandcanyon आहे का?
hooverdam bridge.
hooverdam आहे And bridge.
Cool dam. Give me that.
आता परत आम्ही कारकडे चाललेलो आहोत आणि इथून जायचं आहे ते म्हणजे ग्रँड कॅन्यनला, अरिझोनाला.
Oh, sorry. Pen holder, pen holder, pen holder, pen holder.
बिल्वा तसं नाही कर.
Apple map लगा था ना आपने?
इथं आहे एक पंजाबी ढाबा दिसलेला आहे आम्हाला जाता जाता आणि प्रॉपर आपल्याकडे रस्त्याच्या कडेला असतात ढाबे, तर तसाच हा वाटलेला आहे. सगळे ट्रक्स वगैरे इथं थांबलेले आहेत. तर म्हटलं चला जाता जाता दिसलंय इंडियन रेस्टॉरंट तर इथं आता खाऊयात. पुन्हा रात्री सुद्धा आसपास कुठेतरी इकडचं फूड आम्हाला बघायला लागणार आहे, कारण आसपास इंडियन रेस्टॉरंट कुठलं नाही आणि सकाळी इकडचं खाल्लंय, त्यामुळे एक वेळ इथलं एक वेळ इंडियन रेस्टॉरंट.
इथे ठीक आहे.
हा ठीक आहे, पण तिकडं क्लीन नाही केलं का त्यांनी? इथं क्लीन वाटतंय.
That actually real. Tastes good. 10 out of 10.
Wow.
<laughs>
होय ना शेख.
खूप मस्त जेवण झालं. म्हणजे आम्हाला अजिबात वाटलं नव्हतं की इथं बरं मिळेल, पण एकदम अपेक्षेच्या बाहेर चांगलं जेवण मिळालं. त्यामुळं भरपूर जेवलोय आता. आता झोप लागणार आहे, कारण अजून 2 तास आहेत आपल्याला ग्रँड कॅन्यनला पोहोचायला. हा जो सगळा प्रदेश आहे तो अतिउष्णतेचा प्रदेश आहे. म्हणजे उन्हाळ्यात इथलं टेम्परेचर काहीच्या काही पारा इथला वर जातो. सध्या आपल्याकडे सुद्धा खूपच कडक उन्हाळा सुरू आहे म्हणा, पण तसा उन्हाळा आहे. त्यामुळे या डोंगरांवर सगळी जी खुरटी झाडं असतात, निवडुंग वगैरे, तशासारखीच सगळी झाडं सगळीकडे दिसत आहेत. आता आपण पोहोचतोय तिथं. ग्रँड कॅन्यनचं हे व्हिजिटर सेंटर आहे. इथं आता आम्ही रेस्टरूमसाठी थांबलो होतो, पण मेन म्हणजे जे पॉईंट्स आहेत ते आता आपल्याला बघायचे आहेत. खूप मोठा एरिया आहे हा, कारण हे एक नॅशनल पार्क आहे त्याच्यामुळं. लास वेगसहून आम्ही 4 तासाची ड्राईव्ह करून इथे पोहोचलो
Why is it not working?
Grand कॅन्यनला. आणि इथलं Temperature 27 दाखवत होतं, त्यामुळे असं वाटलं काय गरमच असणार आहे.
Yeah, Grand Canyon.
पण उतरल्या उतरल्या इतकी थंडी वाजली आहे, कारण इथं खूप वारं आहे आणि वाऱ्यामुळं खूप थंड वातावरण आहे. डायरेक्ट आम्हाला कपडे चेंज करायला लागले. बरं, फक्त कपडे चेंज करून झालं नाही तर मी शाल टाकलेली असावी म्हणून, तर ती आत्ता इथं उपयोगाला आली, जे की अजिबात वाटलं नव्हतं अरिझोनामध्ये इतकं थंड वाटेल, पण बहुतेक संध्याकाळची वेळ आहे, त्यात पण विंडी आहे, त्यामुळं सगळ्यांचीच अशी अवस्था आहे. नम्रतानी पण लगेच <laughs> लेअर चढवलाय आणि पुढे चालतायत बाकीची मंडळी त्यांनी सुद्धा. इथून बरंच चालायचं आहे तेव्हा आपण पहिल्या ठिकाणी पोहोचणार आहे. आणि हा भाग जो आहे अख्खा तो ह्या अशा प्रकारच्या दगडांसाठी, असल्या डोंगरांसाठीच फेमस आहे. म्हणजे अख्खं राज्याच्या राज्यच असं आहे. आपण आलोय त्या ओव्हरलुकच्या जवळ, मॅथर पॉइंट ओव्हरलुक असं नाव आहे त्याचं. खूप सुंदर दिसणार आहे काहीतरी असं वाटतंय. हो हो, सगळं सगळं चित्रात बघितलेलं आज प्रत्यक्ष बघायला मिळतंय. वाव, खूप सुंदर आहे हे, खूप सुंदर आहे.
ग्रँडच आहे.
नावाप्रमाणेच हे सगळं ग्रँड आहे एकदम, grandcanyon.
No, I'm trying to film her.
ऊन असेल तेव्हा कसलं
खूप सुंदर दिसत असेल उन्हात, खरंच हे खूप छान दिसत असेल.
यायला पाहिजे थोडं ऊन. एवढे सरळ आणि खोल येते.
केवढं तेच ना, आणि किती खोल आहे ते बघ ना. आणि त्या रचना कशा तयार झाल्यात बरोबर पायऱ्या पायऱ्यांसारख्या. मला आता अक्षरशः असं वाटतं की मी तुम्हाला जसं मला दिसतंय ना तसं अजिबात दाखवू शकत नाहीये, कारण एकतर इथं ऊन नाहीये आणि कॅमेऱ्यात त्याची भव्यता, कॅमेऱ्यात त्या रचना अजिबात व्यवस्थित दिसत नाहीयेत. पण तरी पण मी प्रयत्न करतीये. ह्या ज्या रचना आहेत तर ह्या आपल्याला माहिती आहे 1-2 वर्षात हे तयार होत नसतं, तर हजारो हजारो काय लाखो वर्षांपासून तयार होत आलेले हे असे डोंगरांचे थर आहेत आणि कोलोरॅडो नदीमुळे ते तयार झालेले आहेत. बरं, हे किती म्हणजे किती हा सगळा परिसर असेल अशा प्रकारच्या डोंगरांचा, तर जरा कमी मुंबईपासून ते बेळगावपर्यंत एवढा प्रचंड म्हणजे 460 किलोमीटरच्या आसपास एवढा हा सगळा मोठाच्या मोठा परिसर आहे. पण मी जे म्हणतेय तेच की माझ्या डोळ्यांना जसं दिसतंय तसंच्या तसं मी आता इथं कॅमेऱ्यातून नाही दाखवू शकत आहे. खूप पर्यटक हे बघण्यासाठी आलेले आहेत. सगळीकडं सुरक्षा ते रेलिंग वगैरे आहे, पण काही ठिकाणी तिकडच्या साईडला नाही आणि माणसं तिकडे जाऊन सुद्धा फोटो काढतात. मला फार भीती वाटतीये, कारण खाली डायरेक्ट दरी आहे ना, ती सुद्धा खूप खोल आहे. खूप खोल म्हणजे 6000 फूट खोल आहे हे सगळं. ते प्रत्यक्ष अनुभवताना खूप थ्रिलिंग आहे. ते तिकडं माणसं मी आता तुम्हाला झूम करून दाखवते, तिथपर्यंत चालत चालत ते पोहोचलेले आहेत. पण आम्ही तिथपर्यंत जाणार नाही आहोत, कारण जरा धोकादायक वाटतंय ते, त्यामुळे. आणि लहान मुलं आहेत आमच्यासोबत. आता हे सगळं बघून झाल्यानंतर आम्ही हॉटेलवर परतणार आहोत आणि उद्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघायची आहे, ज्याचं स्वप्न मी खूपदा बघितलेलं होतं की हे एकदा बघायचं आयुष्यात, तर ती गोष्ट उद्या बघायची आहे. त्यामुळे उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत आजच्या दिवसातले काढलेले छान छान फोटोग्राफ्स मी तुम्हाला दाखवते. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.